Shri Gurudev Datta या पावन अशा नामाच्या सुरुवातीने दत्तदर्शनाची सुरुवात करतो. आम्ही चाललो आहे नरसोबाची वाडी दत्तस्थान येथे. सांगली जिल्ह्यामधील मिरजमधून आम्ही नरसोबाच्या वाडीला जात असताना वाटेत कृष्णा नदी येते. या नदीमुळे व शेतीमुळे येथील भाग निसर्गरम्य बनला आहे. येथील वातावरण मनाला प्रसन्न करते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेती लागते. पुलावरून पलीकडे गेल्यावर कोल्हापूर हद्द चालू होते. नरसोबावाडी क्षेत्रात प्रवेश करताच प्रथम भव्य अशी स्वागत कमान लागते. नरसोबाची वाडी ही मिरजपासून 16 किलोमीटर अंतर व कोल्हापूरपासून 50 किलोमीटर अंतरावर आहे. या कमानीच्या लगेच आतील बाजूस सुसज्ज असे बस स्थानक आहे. मुख्य मंदिरपासून हे बस स्थानक 5 मिनिट अंतरावर आहे. येथील भाविकांना ने आण करण्यासाठी कायम बसेस असतात. या बसस्थानक शेजारी भले मोठे पार्किंगची सोय आहे. भाविक दुरून येत असतात, त्यामुळे वाहनांसाठी सुसज्ज असे व्यवस्था केली आहे. भाविकांना राहण्यासाठी यात्री निवास आहे. येथे राहण्याची उत्तम सोय आहे. जवळच महाप्रसाद दररोज असतो. जर रेल्वेने प्रवास करणार असाल तर येथून जवळ मिरज जंक्शन व जयसिंगपूर रेल्वे स्टेशन आहे. नरसोबावाडीमध्ये भरपूर हॉटेल आहेत. येथील हॉटेलमध्ये उत्तम व स्वादिष्ट असे पदार्थ मिळतात. मुख्य मंदिरपर्यंत जात असताना वाटेत बरेच स्टॉल लागतात. येथे पूजेचे साहित्य, पेढे, बासुंदी मिळते. येथील खवा पेढे व बासुंदी सुप्रसिद्ध आहे. आत जात असताना दोन्ही बाजूला दुकाने लागतात. या दुकानापासून पुढे आल्यावर खाली जाण्यासाठी जो मार्ग आहे तेथे दगडी पायऱ्या आहेत. समोर दिसते ते दत्त मंदिर व कृष्णा नदी. कृष्णा नदी व पंचगंगा नदीच्या संगमावरील हे मंदिर मनाला प्रसन्न करते. ही संगम अत्यंत पवित्र आहे. श्री दत्त प्रभूंचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांनी कृष्णा नदी व पंचगंगा नदीच्या संगमावर तब्बल 12 वर्षे तपस्या केली आहे. त्यामुळे हे ठिकाण एक जागृत ठिकाण आहे. श्री नरसिंह सरस्वती स्वामींच्या पावन वास्तव्यामुळे या क्षेत्राला नरसिंहवाडी म्हणून ओळखले जाते. येथून वाहणाऱ्या कृष्णा नदीला नमस्कार करून आम्ही मंदिरातील पादुकांचे दर्शन घेण्यासाठी निघालो. अगरबत्ती धूप लावली. असंख्य भाविक येथे येत असल्यामुळे रांगेतून दर्शन घ्यावे लागते. आम्ही पादुकांचे दर्शन घेतले. येथील पादुका पाहून मन प्रसन्न होते.
दरवर्षी येथे दक्षिणद्वार सोहळा साजरा करतात. दर 12 वर्षांनी येथे कन्यागत महापर्वकाल सोहळा साजरा करतात. आम्ही दर्शन घेतल्यावर मंदिराभोवती प्रदक्षिणा घेतली. प्रदक्षिणा घेत असताना मागील बाजूस तीर्थ मिळते. येथे लोक नामजप, ध्यान, ग्रंथवाचन करत असतात. या परिसरामध्ये अखंड नामजप व वेदवाचन, ग्रंथवाचन, धार्मिक कार्यामुळे या देवस्थानामध्ये दत्तमय दिव्यता अनुभवायला मिळते. मंदिर क्षेत्रामध्ये आजूबाजूला खूप मंदिरे, मठ आहेत. त्यातील एक हे टेंबे स्वामींचे मंदिर आहे. या मंदिरात नामजप, ग्रंथवाचन चालू असते. येथील विविध मंदिर, वृक्ष यामुळे परिसर रमणीय वाटतो. या परिसरात फिरताना जगाचा विसर पडतो. भक्तिभावामध्ये आपण प्रवेश करतो. येथे भाविकांना फिरण्यासाठी नावही आहे. कृष्णा नदी व पंचगंगा नदीमुळे येथील परिसर निसर्गरम्य झाले आहे. प्रत्येक गुरुवारी आणि पौर्णिमेला भाविकांची संख्या येथे जास्त असते. या परिसरामध्ये प्राचीन मंदिरे, वास्तू आहेत. अध्यात्माने भरलेल्या या परिसरामध्ये आलात तर या मंदिराला अवश्य भेट द्या. आमचे आजचे दिवस दत्तमय करून आम्ही परतीचा मार्ग घेतो. धन्यवाद.